मनगोळी येथे दुचाकीवरून जाताना चक्कर आल्याने रोडवर पडून एक महिला गंभीर जखमी. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मनगोळी येथे दुचाकीवर मागे बसून दवाखान्यात उपचारासाठी निघालेली महिला रोडवर पडून जखमी झाली. ही घटना रविवार दिनांक 16 जून रोजी सकाळी घडली. चंदाबाई राहू गायकवाड, वय 50, राहणार मनगोळी, तालुका दक्षिण सोलापूर असे जखमी महिलेचे नाव आहे. चंदाबाई गायकवाड या जखमी महिलेचे पोट दुखू लागल्याने रविवारी सकाळी तिला दुचाकीवरून कंदलगाव येथे दवाखान्यात घेऊन जात असताना अचानक चक्कर आल्याने रोडवर पडून जखमी झाली. त्यामुळे त्यांना उपचारासाठी शेजारी कन्हैयालाल सरले यांनी सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात सकाळी दाखल केले. रुग्ण शुद्धीवर असून सदर घटनेची नोंद सिव्हिल हॉस्पिटल पोलीस चौकीत झाली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.